छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू नेमका कसा झाला याबद्दल अनेक लेखकांनी, इतिहासकारांनी वेगवेगळी माहिती दिली आहे. ती माहिती आज आपण जाणून घेऊयात आणि हा खास व्हिडिओ आहे शिवप्रेमींसाठी. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय Tee Cha Jaagar news.
Shivaji महाराजांचा मृत्यू कसा झाला? शिवाजीराजांच्या वारसदाराचा प्रश्न गुंतागुंतीचा होता. 1678 मध्ये शिवरायांनी संभाजीराजांना पन्हाळा येथे बंदिस्त केलं. त्यानंतर संभाजीराजे आपल्या पत्नीसह एका वर्षासाठी मुघलांकडे गेले. पुढे ते पश्चाताप न करता घरी परतले आणि पुन्हा पन्हाळ्याला बंदिस्त झाले. हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला 3 ते 5 एप्रिल 1680 रोजी वयाच्या 50व्या वर्षी शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचे कारण वादग्रस्त आहे. ब्रिटिश नोंदी सांगतात की 12 दिवस आजारी राहिल्याने त्यांचा मृत्यू झाला. पोर्तुगीज भाषेतले बिब्लिओटिका नॅसिओनल डी लिस्बोआ या समकालीन दस्तऐवजात मृत्यूचं कारण अँथ्रॅक्स आहे. तथापि शिवाजीराजांच्या चरित्रातील सभासद बखरचे लेखक कृष्णाजी अनंत सभासद यांनी मृत्यूचे कारण ताप असल्याचं नमूद केलं. शिवाजीराजांच्या हयात असलेल्या पत्नींपैकी निपुत्रिक आणि सर्वात कमी वयाच्या असलेल्या पुतळाबाई या त्यांच्या अंत्यसंस्कारात उडी घेऊन सती गेल्या. दुसऱ्या हयात असलेल्या जोडीदार सकवारबाई यांनी एक तरुण मुलगी असल्यामुळे सती जाण्याची परवानगी दिली नाही. शिवाजीराजांच्या मृत्यूनंतर सोयराबाईंनी विविध मंत्र्यांसोबत त्यांचा सावत्र मुलगा संभाजीऐवजी आपला मुलगा राजारामाचा राज्याभिषेक करण्याची योजना आखली. 21 एप्रिल 1680 रोजी 10 वर्षाच्या राजारामला गादीवर बसवण्यात आलं. तथापि सेनापतीला मारून संभाजीराजांनी 18 जून रोजी रायगडावर ताबा मिळवला आणि 20 जुलै रोजी औपचारिकपणे ते सिंहासनावर आरूढ झाले. राजाराम, त्यांची पत्नी जानकीबाई आणि आई सोयराबाई यांना तुरुंगात टाकण्यात आलं.